सुरू करण्यापूर्वी जी संयोजकांना चिंता होती त्याचा थोडा खुलासा करावा असं मला वाटतो. पाऊस तुमच्यासाठी पडला नाही, साहेब भिजावे म्हणून पडला.
महाराष्ट्रात बहुधा काहीतरी नवीन उगवणार असेल त्याकरता हा पाऊस पडलेला आहे. सर्वप्रथम देवगावकर ट्रस्टचे मी आभार मानतो की भाऊ आणि मला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं आणि इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी आहे. आणि आज माझ्यासोबत महाराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार, खरं तर मला त्याच्या आधी भाऊ लाडके असं म्हणायचं होतं, कारण आजकाल लाडके शब्द लावल्याशिवाय काही पॉप्युलर होत नाही, त्यामुळे
लाडका भाऊ आलेला.
त्याच्याविषयी आपण बोलणारच आहोत, लाडक्या भावाविषयी आणि लाडक्या बहिणीविषयी. पण तर महाराष्ट्राचे लाडके पत्रकार असं आपण म्हणूया bhautorsekar. मागच्या वेळी जेव्हा कार्यक्रम झाला भाऊंच्या भाषणाचा, त्याला तुडुंब गर्दी होती आणि त्यात भाऊंनी काही अंदाज व्यक्त केलेले होते आणि ते अंदाज काहीसे बरोबर आले नाही असं अनेकांना वाटतंय. आणि तरी देखील आज भाऊंना ऐकायला इथे प्रचंड गर्दी आहे. अर्थात आता पुणे असल्यामुळे गर्दी हा शब्द चुकीचा आहे, कारण पुण्यात एक माणूस असला तरी तो दर्दीच असतो, त्यामुळे ही दर्दी आहे असं आपण जाहीर करूया. अंदाज एक प्रकारे चुकूनही भाऊंची गर्दी कायम आहे. म्हणजे हे अमिताभ बच्चनसारखं झालं. अमिताभ बच्चनचा पिक्चर पडला तरी पुढच्या पिक्चरला गर्दी नक्की होत असते. तर ही जी मुलाखत होती आहे त्याचं टायमिंग फार महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका होऊन साधारणतः आता 100 दिवस पूर्ण होत आहेत. Modi version 3 first 100 days and its contribution हा एक विषय आहे. विधानसभेच्या निवडणुका आता लवकरच गणेश विसर्जनानंतर कधी जाहीर होतील. लोकसभेच्या निवडणुकात काही ठिकाणी धक्कादायक असे निकाल लागले, त्या निकालांचं विश्लेषण हा एक भाग आहे. दोन आघाड्या, एक महायुती आणि महाआघाडी, शक्य तेवढं एकमेकांना सहाय्य करत किंवा तसं दाखवत एकमेकांच्या बरोबर आहेत. बंद दाराआड बऱ्याच चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री पद किती महत्त्वाचं आहे तर ते आत्ताच्या आत्ता ह्या स्टेजवर जाहीर करा असंही वक्तव्य आपण ऐकलेलं आहे.
महाराष्ट्राचं मणिपूर होईल अशी भविष्यवाणी देखील आपण ऐकलेली आहे. आणि लोकांसमोर आता व्हायोलन्स आणि आगी लावण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही असं संविधान पदावर असलेल्या व्यक्तींनी बोललं आणि त्यानंतर बदलापूरचं उद्रेकपूर झालं, हे देखील आपण पाहतोय. एकीकडे बांगलादेश भारताचा करायचा आहे का किंवा भारताचा बांगलादेश होईल अशी भविष्यवाणी आपण ऐकतोय आणि त्याच वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवर झेलेन्स्कींना भेटायला गेलेल्या मोदींनी आवाहन केल्यानंतर एक आशेचा किरण दिसतोय की कदाचित पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यातली चर्चा की जी यापूर्वीच व्हायला पाहिजे होती ती आता होऊ शकते. राज ठाकरे यांचे महाराष्ट्राचे दौरे सुरू झालेले आहेत. महाराष्ट्राच्या लढती दुरंगी होणार, तिरंगी होणार, चौरंगी होणार, पंचरंगी होणार, कोण कोणाला पाडणार, कोण कोणाचा हात हातात घेणार, घड्याळाचे काटे उलटे फिरवले जातील का, तुतारी पिपाणीसारखी वाजेल का, का तुतारी तुतारीसारखी वाजेल, हातात कमळ घ्यायला उत्सुक असल्यांची संख्या आणि मग प्रत्येक पक्षातल्या बंडखोरांची संख्या, हे सगळं विलक्षण नाट्यमयी वातावरण आत्ता घडत असताना आपल्यासमोर भाऊ आलेले आहेत. That's the introductory first remark. अर्थातच पुढचं पान जेव्हा आपण उलटतो तेव्हा ते मागच्या पानाचं कॅरी फॉरवर्ड असतं, म्हणून मी हा प्रश्न भाऊंना पहिल्यांदा विचारतोय. भाऊ, 2014 साली तुम्ही लोकसभेचे अंदाज वर्तवलेत आणि ते तंतोतंत बरोबर ठरले. 2019लाही तंतोतंत खरे ठरले, तेव्हा तर सर्व मीडियानी तुमचे अंदाज चुकतील असं जाहीरपणे सांगितलं होतं, परंतु जे काही एक दोन चार पत्रकार भारतात होते की ज्यांनी 300 के पार होगा असं सांगितलेलं होतं, त्यातले भाऊ एक आहेत. परंतु 2024मध्ये मात्र तसं घडलं नाही. 2024मध्ये तीन राज्यांमध्ये विशेषतः तुमच्या अपेक्षेपेक्षा आणि सर्वच माध्यमांच्या अपेक्षेपेक्षा काही विपरीत निकाल लागले आणि बहुसंख्याकडे जाणारा भारतीय जनता पक्ष हा 240च्या आत अडकला. तुमचे अंदाज चुकायची नेमकी कारणं काय?
पहिली गोष्ट तुम्ही अंदाज म्हणालात ते बरोबर आहे की मी करतो ते अंदाज आहेत. निरगुडकर स्वतः सेफॉलॉजिस्ट आहे, त्यामुळे ते जितका सर्वे वगैरे घेऊन करतात तसं काही नाही. मी लॉजिकवर जाणारा माणूस आहे आणि प्रदीप भंडारीची माझी, तोही सेफॉलॉजिस्ट आहे, त्याची जयपूरला भेट झाली होती तेव्हा तो हैराण झाला. म्हणून मी तिथे जेव्हा हाच असाच स्वरूपाचा प्रश्न विचारला होता तेव्हा मी त्याला सांगितले, माझी गोष्ट उलटी आहे, मी आधी हरणार कोण आहे निश्चित करतो, मग तो दाखवतो मला की हा जिंकणार, ही माझी स्टाईल आहे. आणि तो उडाला एकदा, कारण मी ज्याला पॉलिटिकल सायन्स म्हणतात ते शिकलेला नाही. मी माझ्यासमोर जे राजकारण उलगडत गेलं त्यावर आधारित राजकारण समजूत घेत गेलो. त्यामुळे जे पॉलिटिकल सायन्समधले ठोकताळे असतात ते माझ्याकडे अजिबात नाही. अनेकदा तुम्हाला खूप लोक शिकवत असतात, तुमची शिकायची तयारी पाहिजे. मला आठवतं 1977मध्ये वरळीमध्ये जनता पक्षाची सभा होती, प्रचार सभा लोकसभेची, आणि तिथे राजनारायण आले होते. आता राजनारायण आजच्या पिढीला फार कमी माहिती असेल, पण कल्पना यावी म्हणून सांगतो की लालूला 100ने गुणा की राजनारायण, असं ते कॅरेक्टर कार्टून होतं. पण तो दाखवायला होता, प्रत्यक्षात तो अत्यंत गंभीर आणि चतुर माणूस होता. तर मी त्यांना त्या वरळीच्या सभेत गाठलं होतं आणि त्यांना प्रश्न विचारला होता की रायबरेली में क्या हुआ, तो ते त्यांच्या स्टाईल में, मैं तो जीत गया हूँ, वोटिंग अभी बाकी है. तर मला हसू आलं. ऑब्वियस आहे, इंदिरा गांधी समोर माणूस उभा आहे आणि मैं जीत गया हूँ, वोटिंग बाकी है. तो म्हणाले बच्चे हो अभी, बहुत राजनीति देखनी समझनी है. मतलब वो बात नहीं है, आपके सामने प्रधानमंत्री लड़ रहे हैं, तो वही तो मतलब वही तो का मतलब क्या होता है? ते म्हणाले लोकांना राजनारायणला जिंकून आणायचं नाही आहे, लोकांना इंदिरा गांधीला हरवायचं आहे, आणि ती हरली तर समोर मी एकटाच उभा आहे. मी हात जोडून गावोगाव विनंती केली की मला पाडा, तरी मीच निवडून आलो. आता ह्याचाच आणखीन एक पॅरलल तुम्हाला सांगतो. 83मध्ये आपण वर्ल्ड कप जिंकला तेव्हा वेस्ट इंडिज हरला होता, आपण जिंकलो नव्हतो. हे ताबडतोब 3 महिन्यात परत लॉईड टीम घेऊन आला, 6च्या 6 वनडे आपल्याला हरवला, त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे अनेकदा आपण विजय किंवा पराजय म्हणतो, तो फसवा असतो, तो परिणाम असतो. तसं आज मी असं मानत नाही की माझा अंदाज 300 350 सोडून द्या, भाजप हरला ही कल्पना मला चुकीची वाटते. तुम्ही बारकाईने बघा, काल मी बोलताना मी त्यांच्याशी तेच म्हणालो की 14मध्ये कोणालाच अपेक्षा नव्हती. अगदी मी तेव्हा पुस्तक नव्हतं ते खरं, मी पुण्यनगरीत लिहिलेली लेखमाला होती. जानेवारी ते एप्रिल 13 म्हणजे निवडणुकीपूर्वी जवळजवळ 12-14 महिने. त्याचं नंतर मोदींना खरंच उमेदवार केलं म्हणून पुस्तक करण्यात आलं.
तर मी एक वर्ष आधी अंदाज व्यक्त केला होता की मोदींना उमेदवार करा. आता ते खरं ठरलं हा वेगळा भाग आहे, तो अंदाज होता. प्रश्न असा होता की कोणाला, आणि पुस्तकाचं प्रकाशन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झालं. फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते आणि फडणवीसांनी माधव भंडारी यांनी असं प्रकाशनानंतर चहा पिताना मला म्हणाले की आमच्या पक्षाला गॅरंटी नाही आहे, तुम्ही थेट बहुमतापर्यंत आम्हाला NDAची गॅरंटी नाही. हे त्यांच्या उद्गार होते. पण प्रत्यक्षात बहुमत आलं, एकपक्षीय बहुमत आलं. तर ते आलं तेव्हा तुम्ही बारकाईने बघतो का आपण? नाही बघत मित्रांनो. 31% मतावर बहुमत आलं होतं, 283, बरोबर आहे, 282. 19ला 38% तुम्ही 303 पर्यंत गेला. आज 1% मतदान कमी झालं आहे, 37%. मग त्या 37%वरचे 240 खरे मानायचे की 31%वरचे 282 खरे मानायचे? विचार करा. त्यामुळे आकड्याचं जे सीटचं कन्व्हर्शन असतं तिथे आपण गडबड करतो. पण मी एक जाता शेवटचं तुम्हाला सांगतो की आत्तासुद्धा भाजपचे सगळे लोक जे बोलतात ना की फसव्या नॅरेटिव्हने, फेक नॅरेटिव्हने भाजपचा पराभव केला, हाच फेक नॅरेटिव्ह आहे, हाच फेक नॅरेटिव्ह आहे. अरे 31%पेक्षा आज तुम्ही 37%वर आहात, तुम्ही पराभूत नाही झालेला, हा परिणाम आहे. कारण आपल्याकडची जी निवडणुकीची पद्धत आहे, सर्वाधिक वाला पहिला, म्हणजे मी बोलत गेलो तर फार वेळ जाईल, पण तुम्हाला सांगतो की अनेकदा डिपॉझिट जाणारा पण निवडून येतो. वारिस पठाण नावाचा MIMचा उमेदवार,
संभाजीनगर,
तर तो प्रॉब्लेम असतो. त्यामुळे ते तुम्ही पराभूत झाले नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या पद्धतीत भाजपचे लोक बोलतात, निराश वाटतात मला, तो फेक नॅरेटिव्हचा परिणाम की तुम्ही हरलाय, तुम्ही हरलाय, तुम्ही हरलाय. तुम्ही हरलेले नाही आहात, तुम्ही ते काय 1 मिलीमीटर अर्धा मिलीमीटर मागे राहिलाय त्याला हरणं म्हणत नाही. तुम्ही तुल्यबळ ठरलाय. आणि विधानसभा आणि लोकसभेची तुलना करायची तर भाजप इथे होता आणि आज तिथे जवळजवळ लेवलवर 2 लाखाचा फरक आहे. पण ह्यातला फरक एक लक्षात घ्या, फरक असा आहे की महाविकास आघाडीने आपला हायेस्ट गाठलेला आहे, त्याच्यावर ते जाऊ शकणार नाही. आणि तुम्ही तुमचा हायेस्ट पॉसिबल आहे त्याच्या खाली राहिलाय आळशीपणाने. थोडी मेहनत केला तर तुम्ही 3-4% पुढे गेलात की उलटं पालटं होऊन जाईल सगळं.
हे जरी खरं असलं तरी एक असं मानणारा मोठा वर्ग आहे म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. भाऊ म्हटलं ते अतिशय खरं आहे. सेफॉलॉजिकली जर तुम्ही पाहायला गेलात तर इंडी आणि NDAमध्ये फक्त 0.3%चा फरक आहे, 0.3% votes, which is extremely negligible. त्यामुळे हे जे आहे ते अरेथमॅटिकली घडलेलं आहे. भाऊंचं विश्लेषण अतिशय बरोबर आहे, परंतु नॅरेटिव्हचा विषय काढलेला आहे म्हणून मी हा प्रश्न विचारतो. भटकती आत्मा मानगुटीवर बसली?
मला नाही वाटत. हे काय असतं माहिती का, एक लक्षात घ्या, तुम्ही हरलात ना, हरलात म्हणजे आकड्यामध्ये, त्या जागांच्या आकड्यामध्ये तुम्ही हरलात. आता प्रत्येकजण सांगा, मी सांगतच होतो, मला वाटलंच होतं, पण जिंकला असता तर आम्हाला वाटलंच होतं, आहे की नाही सांगा? हे आपली जगण्याची नेहमीची पद्धत आहे. तुम्हाला आम्ही सांगत होतो तुमची मुलगी आहे ना, आपण बोलतो ना, हा फरक लक्षात घेतला पाहिजे, हा फरक लक्षात घेतला पाहिजे. थोडं इकडे तिकडे होतं, त्यांनी निराश होऊन चालत नाही. मी मुद्दाम तुम्हाला एक परवाच एक व्हिडिओ बघितला, फार सुंदर व्हिडिओ गावस्करचा. तो गावस्करचा इंटरव्ह्यू चालू होता आणि असा गावस्कर बसलाय, इकडे वसीम अक्रम बसलाय, आणि गावस्कर जुना कुठचा तरी श्रीकांत त्याच्याबरोबर ओपनिंग करायचा, त्याचा किस्सा आहे तो. तो म्हणाला की आडवी तिडवी बॅट करून श्रीकांत झोडपून काढत होता त्या बॉलरला, आणि तो बॉलर जो होता तो इतका फास्ट बॉलिंग करताना धावत यायचा की फॉलो थ्रूपर्यंत यायचा आणि श्रीकांतला शिव्या घालायचा. तो मध्ये एकदा असं श्रीकांत त्याला म्हणाले, कोण आहे बहुत गाली देत आहे. तर मी म्हणाला, मी आत्ता म्हणाला इंटरव्ह्यूमध्ये गावस्कर सांगतो, मी त्याचं नाव सांगणार नाही, पण मी श्रीकांतला त्याचं नाव सांगितलं. म्हणून अयो ये है वो. पुढच्या ओव्हरमध्ये तो बॅकफूटवर जायला लागला आणि तिसऱ्या बॉलवर LBW out झाला. हे इथपर्यंत फॅक्ट आहे, कोणी दुसराही सांगेल, पण गावस्कर मला आवडतो त्याचं कारण आहे, गावस्करने त्याचा विश्लेषण सांगितलं. तो म्हणाला तो आधी बॉलशी खेळत होता, पुढच्या ओव्हरमध्ये तो बॉलरशी खेळला, बॉलरशी खेळला. बॉलरशी आपल्याला मतलब नाही, आपल्याला चेंडू खेळायचा आहे लक्षात ठेवायचं असं. आजसुद्धा मी जेव्हा बघतो तेव्हा मला ती गंमत वाटते की आपण हरलो असं लोक सांगतात, हा नॅरेटिव्ह आहे, आपण नाही हरलेलो, भाजप हरलेला नाही आहे, पण जे तुम्हाला निराश करून टाकतात तो नॅरेटिव्ह जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हा आपला श्रीकांत होतो. आपलं टार्गेट क्लिअर. तुम्ही वोटिंग पॅटर्न बघा, वोटिंग पॅटर्न बघा, हे तुम्हाला सरळ दिसतं की समोर कोण आहे बघितलं नाही, भाजपला हरवणारा कोण आहे, तिकडे मुस्लिम वोट बँक गेली.
मग मुंबईत अरविंद सावंत असेल, अनिल देसाई असेल, ते जिंकले, पण इम्तियाज जलीलला मतं मिळाली, तिथे चंद्रकांत खैरे पडला. तिथे आपला आहे तर हा नको. इम्तियाज जलील जिंकण्याची शक्यता त्यांना वाटत होती. आयदर बाकी दुसरीकडे तुम्ही बघाल तर एन ब्लॉक ते गेले, कोणाला देतोय, भगवा शिवसेना नाही, आपल्याला भाजपला हरवायचे, हे टार्गेट क्लिअर होतं. मला सांगा, इथे मग तुमचा अजितदादाला घ्यायची गरज काय होती? सेनापतीवर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही युद्ध हरता. लक्षात ठेवा, हे युद्ध असतं. राहुल गांधी तुम्हाला आम्हाला पागल वाटतो, पण त्याची फौज त्याच्या मूर्खपणाच्या मागे सुद्धा ठाम उभी राहिली, तिथे ते जिंकलेत. आणि आम्ही मोदी कसा चुकतो, अमित शाह कसा मूर्ख आहे ह्याच्यावर चर्चा करतो. आमचा आमच्या सेनापतीवर विश्वास नाही आहे. आत्ता आत्ता आपल्याला काय करायचं आहे ठरवा. गेल्या महिन्यामध्ये संघाचा एक मोठा सेमिनार होता दिल्लीत, मी तिथे होतो. तिथे ते सगळे जवळ 101 कॉलमिस्ट बोलवले होते, मी होतो त्याच्यात. तर मी गप्प होतो. मला शेवटी त्यांनी आग्रह केला म्हणून मी फक्त एकच बोललो की आपण सगळे राम मंदिर राम भक्त म्हणतो. म्हटलं विचार करा, ती जी खार होती ना, त्या खारीने सेतू कसा बनवावा हे शहाणपण रामाला शिकवत बसली असती ना, तो सेतू झाला नसता, रामायण झालं नसतं. तिला त्यात आपलं योगदान किती आहे ते करावं असं वाटलं, तिने तेवढं योगदान केलं, 4 रेतीचे कण टाकले म्हणून पूल झाला नसता. पण ह्या सत्कार्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे म्हणून ते गेले. म्हटलं आपण इथे जमलो, आपण संघाचं काही काम चांगलं आहे त्याच्यात हातभार लावा म्हणून जमलो ना, मग खार राहा, राम आणि लक्ष्मण किंवा हनुमान बनू नका. माझ्या जागी मी काय करेन हे प्रत्येकाने केलं ना. अगदी हे टाळ्या वाजवू नका, तुम्ही ऐकलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. ती 7-8 पोरं कुठच्या दूरच्या जत्रेला गेली आणि हरवू म्हणून ते घाबरलेले होते. थोड्या थोड्या मोजायचे आपण सगळे आहोत की नाही. आणि जत्रेत एन्जॉय केलं आणि परत यायला निघाले तेव्हा परत मोजलं, एक मोजतोय, दुसरा मोजतोय, एक कोणतरी कमी आहे. पण प्रत्येकवाला सगळ्यांना मोजणारा स्वतःला मोजत नव्हता. हीच ती गोष्ट आहे. भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये बघतो की दुसरा कोण चुकला याचा प्रत्येकाला माहिती आहे, पण तो कुठे चुकला हे माहिती नाही. बस तेवढा प्रॉब्लेम.
क्या बात है. <clears throat> भाऊंच्या विवेचनातून 3-4 उपप्रश्न निर्माण झाले आहेत. एक म्हणजे मुसलमानांनी केलेलं स्ट्रॅटेजिक वोटिंग, त्याच्याविषयी एक प्रश्न येईलच नंतर. अजितदादा पवार यांच्याविषयी त्यांनी विधान केलं. अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांच्या मनात असलेला संभ्रम, त्याच्याही प्रश्न येईल. परंतु <clears throat> तीन महत्वाची कारणं भाऊ समोर येतात. एक म्हणजे काही ठिकाणी उमेदवार उशिरा दिले गेले, हा एक भाग आहे. दुसरं, अबकी बार 400 पार यांनी एक प्रकारचा ओव्हर कॉन्फिडन्स आला, शिथिलता आली काहीशी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामुळे एक संधी मिळाली की easily it could be converted into saying की यांना संविधान बदलायचं आहे, त्याकरता 400 पार हवं आहे. ही तीन कारणं एक प्रकारे जागा कमी करायला कारणीभूत ठरली.
ते तुम्ही म्हणता ती तिन्ही कारण आहेत, पण त्याच्यात एक मोठी गोष्ट अशी आहे की होणार असं म्हटल्यावर तुम्ही शिथिल पडता, होणार आहे आरामात, हे शिथिल पडताय सगळं बरोबर असलं तरी मला असं वाटतं की रणनीती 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 काय स्ट्रॅटेजी वगैरे वगैरे, पण स्ट्रॅटेजी जी असते ही यशस्वी करायची असते तर सैन्य आणि सैनिक लागतात आणि सैनिक म्हणजे कार्यकर्ता असतो. मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचं सगळं एकूण नेतृत्व होतं हे कार्यकर्त्याला विसरलं होतं, संघटनेला विसरलं. दोन खासदारांचा पक्ष जर इथपर्यंत आला तर तो पैसे, साधनं आणि रणनीतीवर आला नव्हता, तर तो कार्यकर्त्यांच्या बळावर आला होता. साधनं नंतर आली.
क्या बात, Very true.
तुम्ही ते विसरला तिथे प्रॉब्लेम होतो. तुम्हाला मला एक जाता जाता आठवण म्हणून तुम्हाला, अफगाणिस्तानमध्ये जेव्हा अमेरिकेने हल्ला केला तेव्हा ते युद्धनौकेवरून क्षेपणास्त्र सोडली, काय ते बंकर ब्लस्टर, कार्पेट बॉम्बिंग हे सगळं चालू होतं. त्या काळात CNNवर एक अमेरिकेतला डिफेन्स एक्सपर्ट होता, त्याचं एक वाक्य मी असा शिकतो, मला ते एक वाक्य लक्षात राहून गेलं. तो म्हणाला ह्याचा काही उपयोग नाही, you must have your boots on the ground. या निवडणुकीत भाजप मागे पडला कारण बूट्स ऑन the ground, कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष झालं. तुम्ही एजन्सी, सर्वे, मार्केटिंग सगळं बरोबर आहे, पण त्याचा मला सांगा, जर 2014मध्ये प्रशांत किशोरची मोठी स्ट्रॅटेजी होती, 19मध्ये प्रशांत किशोर तुमच्या विरुद्ध काम करत होता, तरी का तुम्ही जिंकले? कारण तुमच्याकडे सैनिक होते, सैन्य होतं आणि त्यांच्यावर तुमचा विश्वास होता. यावेळेला तो नव्हता हे लक्षात घ्यायला. आणि परत बॅक टू रूट्स, आपण संघटनावाला पक्ष आहोत हे लक्षात घेऊन गेलं पाहिजे. मोदी नाही, आमच्यामुळे मोदी, मोदीमुळे आम्ही नाही, हे जेव्हा भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता समजायला लागेल. मी एक एक तुकाराम ओंबळे महागात पडला ना, आणि हातात पिस्तूल पण नव्हतं, नुसती लाठी होती हो. बाकीचे पिस्तूल असलेले, बंदूक असलेले आडोसा घेत होते. तुकाराम ओंबळे पुढे धावला की या क्षणी या देशाची अब्रू मी राखू शकतो.
तिथे महत्त्वाचं असतं. त्यामुळे दुसरा काय करतो ना, दुसऱ्याने त्याच्या जागी काहीही करावं, मी माझ्या जागी काय करणार आहे, आणि त्याला मी कार्यकर्ता म्हणतो. मला एवढं काम दिलंय, बस मी एवढं काम करेन, एवढं करा. मग अजितदादाला का आणला? मला हा प्रश्न लोकसभेपूर्वी विचारला गेला. म्हटलं हा विषय तुमचा नाही ना. पक्षाचे श्रेष्ठी जेव्हा काही ठरवतात ते इम्प्लिमेंट करणे हे काम आहे. ते विसरून जर आम्ही त्याच्यात, मला आठवतं मी अमेरिकेतून पहिल्यांदा जाऊन आलो होतो तेव्हा आमचे इथले वाडियाचे प्रिन्सिपल होते, पूर्वी ते मुंबईत रुपारेलला होते, ते प्रोफेसर होते आमचे. तर माझी बायको पण त्यांची लाडकी विद्यार्थिनी होती. तर ते सांगायला लागले, ते म्हणजे नाही मला भाऊकडून अमेरिका ऐकायची. मला वाटलं काय रे फरक वाटला तुला? म्हटलं एक मोठा फरक आहे, अमेरिकेमध्ये एकच शहाणा असतो, त्याला राष्ट्राध्यक्ष करतात, आणि आपल्याकडे एकच बेअक्कल असतो, त्याला पंतप्रधान करतात. हा आपला प्रॉब्लेम. त्यामुळे माझं म्हणणं की तुम्ही जर नेता हे केलं, ज्या माणसाने तुम्हाला अनपेक्षितरित्या बहुमताकडे दोनदा नेलं त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, एवढं म्हणून.
भाऊ उत्तर देत असताना मला इंग्लंडमधल्या दुसऱ्या महायुद्धाचा एक प्रसंग आठवला आणि तो म्हणजे हिटलरच्या विमानांनी दुसऱ्या महायुद्धात इंग्लंड बेचिराख करायला सुरुवात केली. तेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली, चर्चिल पंतप्रधान होते आणि मंत्रिमंडळाने ठरवलं की आपण सरेंडर झालं पाहिजे. म्हणून तो पराभवाचं भाषण लिहून चर्चिल राजाकडे गेले. इंग्लंडच्या राजाला सांगितलं की मंत्रिमंडळ ठरवतंय की we should surrender. तर राजा म्हणला असं नाही केलं तर काय होईल? तो म्हणला काय होईल म्हणजे काय, माझ्यावर अविश्वासाचा ठराव होईल आणि मला मंत्रिमंडळ काढून टाकेल. तुला नेमलं कोणी? मंत्रिमंडळाने नेमलं का जनतेने? तो म्हणला जनतेने नेमलं. मग तू जनतेला विचारलंस का? नाही. मग जनतेशी बोल आणि मग ठरव. पहिल्यांदा चर्चिल मेट्रोमध्ये गेले, बस स्टँडवर गेले, लोकांशी बोलले, तेव्हा लोक खवळले. तो म्हणतो England shall never surrender. Churchill घरी आले, सरेंडरचं जे भाषण लिहिलं होतं ते फाडून टाकलं आणि नवीन भाषण लिहिलं. आणि त्या भाषणात त्यांनी ते आजही जगामध्ये कुठल्याही पॉलिटिकल लीडरचं आपल्या जनतेला संबोधलेलं सर्वोत्तम मोटिवेशनल स्पीच म्हणून दाखवलं जातं, यूट्यूबवर उपलब्ध आहे, की इंग्लंड लढेल, इंग्लंड समुद्रात लढेल, समुद्राच्या तळाशी लढेल, अवकाशात लढेल, अखेरच्या श्वासापर्यंत लढेल आणि आम्ही नष्ट झालो तर आमची पुढची पिढी दुसऱ्या देशात जाऊन आमच्या स्वातंत्र्यासाठी लढेल, पण आम्ही युनियन जॅक कधी खाली येऊ देणार नाही. पुढे चित्र पालटलं, हिटलरचा पराभव झाला, इंग्लंड जिंकलं आणि विजयाची एक मोठी सभा झाली. चर्चिल अर्थात वॉर हिरो होता, त्याच्या स्तुतीसुमन उधळली की त्याच्या सिंहगर्जनेनं हा सगळा बदल घडला. भाऊ म्हणले तोच मुद्दा तिकडे आहे. चर्चिल भाषणाला उभे राहिले आणि एक्झॅक्टली जे भाऊ म्हणले तेच त्यांनी सांगितलं की मी केली ती सिंहगर्जना नव्हती, मी केली ती गर्जना होती. सिंह जर कोण असेल तर ती जनता होती. जनतेनं सिंह व्हायचं ठरवलं तेव्हा मला सिंहगर्जनेचा दर्जा मिळाला. हे जेव्हा आपण तरी
एकच मिनिट, मी त्याला जोडून एक सांगतो की माझ्या आत्ताच्या पुस्तकात पण जो तो कोट म्हणून दिला होता, अमेरिकेचा मला वाटतं 7वा की 9वा प्रेसिडेंट होता, त्याचं नाव अँड्र्यू जॅक्सन. त्याचं एक फार सुंदर वचन मला मिळालं, one man with a courage makes a majority. तेव्हा अल्पमतात आलो, 240 झालो म्हणून लटपटू नका, तुमचा नेता पण लटपटलेला नाही आहे, तो तितकेच ठाम निर्णय घेतोय.
क्या बात,
त्याची ताकद म्हणजे तुमचा विश्वास आहे, तेवढं करा, बाकीचं सगळं सोडा.
ॲब्सोल्युटली ग्रेट. लोकसभा 2024च्या निकालांच्या सिरीजमधला एक शेवटचा प्रश्न, नंतर आपण, कारण या आत्ताच्या स्टेजवर अनेक प्लेयर्स आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, शरद पवार आहेत, सुप्रिया पवार आहेत, सुप्रिया सुळे तुमच्या भाषेत सांगायचं कारण त्यांनी दाखवायचे सुळे अशा नावाचा एक व्हिडिओ केला होता, एकनाथ शिंदे आहेत, या सगळ्यावर प्रश्न घेणार आहेत. पण तरी जाताना एक शेवटचा या विषयावरचा प्रश्न. एक व्होट ट्रान्सफर नावाची गोष्ट असते. जेव्हा सहयोगी पक्ष असतात तेव्हा प्रत्येक ठिकाणी काय भाजपचं कमळचा उमेदवार असेल असं नाही, काही धनुष्यबाण घेऊन असतात, काही घड्याळाचे काटे घेऊन उभे असतात. व्होट ट्रान्सफर ही गोष्ट यावेळेला महायुतीमध्ये तितकीशी सक्षमपणे घडली नाही असं कार्यकर्त्यांना वाटतंय. उदाहरणार्थ एकनाथ शिंदे यांच्याकडून बरीचशी मतं ट्रान्सफर होऊ शकली कारण वैचारिक साधर्म्य होतं, परंतु अजितदादांच्या बाबतीत मात्र तसा काही विषय नव्हता, त्यामुळे तिथून जी मतं यायला पाहिजे होती ती आली नाहीत आणि त्यामुळे अजूनही अशा प्रकारचा ट्रायो ही लायबिलिटी आहे असं मानणारा एक मोठा वर्ग आहे. काय सांगा?
आहेच लायबिलिटी. खुद्द अजितदादाचा स्वतः लायबिलिटी वाटते. तो माणूस लगेच आता म्हणतो की मी सुनेत्राला उभं करायला नको होतं, बरोबर आहे, आता मी बारामतीतून लढणार नाही. याचा अर्थ काय होतो, अजितदादा स्वतःच सांगतात मी माझ्यासाठीच लायबिलिटी आहे, आपोआप ती तुमच्यासाठी लायबिलिटी झाली ना. त्यामुळे अजितदादा ही लायबिलिटी आहे, सत्य आहे. आणि वोट ट्रान्सफरचा जो विषय आहे ना, त्यापेक्षाही मला असं वाटतं की तुम्ही 2014 आणि 2019 बघाल तर दोन्ही वेळेला भाजप जिंकला होता तो कार्यकर्त्यांच्या बळावर, आणि दोन्ही वेळेला रेकॉर्ड ब्रेक वोटिंग झाले. 1984मध्ये इंदिरा हत्येनंतर रेकॉर्ड ब्रेक वोटिंग झालं होतं, तो रेकॉर्ड 1.75% 14मध्ये मोडला गेला आणि 14चा जो रेकॉर्ड होता तो 1.5% 19मध्ये मोडला गेला. यावेळेला मतांची टक्केवारी खाली आली. याचा अर्थ कळतो की आपण मतदानात कमी पडलो, आपण मतदानात कमी पडलो. ते पर्सेंटेज तुम्ही विचार करा, गेल्या वेळेपेक्षा किंवा 1% पुढे गेलो असतो तर उलटंपालटं 400 आकडा आवाक्यातला होता.